मेल्यानंतर मशानात नेऊ नका. काय मशानात नेतात, तुपाचे डब्बे बोलावतात, जितेपणी तेल देत नाही मायबापाले, आणि मेल्यावर तूप. मी म्हणतो वंगण टाकलं तर काय फरक पडी? पावसाळ्याच्या दिवसात घासलेटी टाका लागते, डिझेलही टाका लागते, भेटतच नाही. अरे या भ्रामक कल्पना डोक्यातून काढा. मा बाप मेला ना, माय वडील मरण पावले तर मी तेरवी केली नाही, एक केसही नाही दिलं. नाही तर आपले लोक काय देते? का रे बापाला काय दिलं? केस.
केस.
का रे काय दिलं?
केस.
केस. केस काऊन देतात काकू मालूम आहे? केस 15 दिवसात येतात ना बारके बारके. आणि तुम्ही बायाही नाटकं करता. तुम्ही देताना काय देता मालूम आहे? बांगड्या काचाच्या. तू चांदीच्या पाटल्या काऊन नाही देत व तुझ्या सासऱ्याला? सर्वे नाटकं करता. बरं, सासूच्या साड्या जाळता, कपडे जाळता, सासूच्या नोटा कोण्या सुनीनं जाळल्या उभी राय बरं. नोटा नाही चाल तुले, नोटा कशा चालतात बुटूर बुटूर. सासऱ्याचे कपडे जाळता, बापाचे कपडे जाळता, बापाचे सर्व जाळता. म्या नाही जाळलं, मा बाबाचे बन्यान तेही ठेवले म्या, 4-5 बन्यान होते. बस गजाननी घालते मी घालतो. काय करावं लागते? गरिबीमध्ये दुसऱ्याचे कपडे घातले आणि बापाचे घातले तर काय वाईट आहे? ज्या बापानं देवासारखा आपल्याला कडेवर घेते आणि गणपती दाखवते, मातीचा गणपती आपला बाप आपल्याला दाखवते रे कडेवर, या खांद्यावर घेते, पाय बाबू गणपती. पण पोराले अक्कल नाही, ज्याच्या खांद्यावर आहे तो आहे रे तुझा देव, तो खरा देव आहे, तो तर मातीचा दगडाचा देव आहे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
म्हणे नाही भाव म्हणे देवा मला भाव, तू म्हणे नाही भाव म्हणे देवा मला भाव, देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
आपली माय आपली देवी आहे, आपला बाप आपला देव आहे, आपले लेकरं आपले पुजारी आहेत. आता स्वतःची अक्कल वापरणं चालू करा. आपण एवढे बेअक्कल सारखे वागून राहिलो बाबू. अरे आपलं लग्न करायचं असलं, तुम्हीच सांगा एखाद्यानं उभं राहा बाबा, तुम्ही उभे राहा बरं, हे दुपट्यावाले टोपीवाले बाबा, हा तुम्ही उभे राहा. मस्त जीवन आहे तुमचं, निर्व्यसनी. या अत्यंत गरिबीतून पुढे आलेलं घर तुमचं, बँक बॅलन्स भरपूर, एकदम ओके कंडिशन आहे तुमची. पण अत्यंत दारिद्र्यातलं, संकटातलं, अडचणीतलं घर तुमचं. पण आता मात्र खाऊन पिऊन सर्व मस्त आहे. वावर, घर, दार बांधणं बुनणं अवघं झालं, पोरापुरीचे लग्न हे ते, जावई चांगले भेटले, सोना चांगल्या भेटल्या. एक संकट येऊन गेलो मधात, त्या दुःखात होते तुम्ही, पण तेही आता पार या ना जवळ. मी बोलून राहिलो हे माईक दे रे, मी बोलून राहिलो हे बरोबर आहे की चुकीचा बळबळ करून राहिलो?
बरोबर आहे, बरोबर आहे,
बरोबर आहे. बँकेत किंवा पोस्टात पैसेही आहेत जमा तुमचे?
बरोबर आहे.
बँकेत आहेत की पोस्टात आहेत?
बँकेत.
आपण खोटं नाही बोलत, सत्य पाहा ना. एक मिनिट माईक तोंडात. आपल्या लोकांचं लग्न करताना कोणाला विचारतो आपण?
लग्नाची तारीख काढायची आहे.
लग्नाची तारीख काढायची आहे, कोणाला विचारतो?
बामणाला.
बामणाला.
हां.
बायको कोणाची राहते? गाववाल्याची, आपली.
हां. हां.
आणि तारीख कोणाला विचारतो?
बामणाला. <laughs>
एवढे बेअक्कल लोक झालो. म्हणजे डोकं आपला आहे पण अक्कल दुसऱ्याची आहे.
हां.
पुढे मग लेकरू झालं नाही, बायको घरी आली, तुमची गोष्ट नाही, गावातली. आपण दोघंही सारखे आहोत, तुम्ही मापेक्षा मोठे आहे, 4-5 वर्षांनी मोठे आहे.
हां, बरोबर.
मला 68 वय आहे, तुमचं किती आहे?
72.
म्हणजे 68 आणि 5 73 72, म्हणजे जेमतेम 5 वर्षानं वडील भाऊ आहात तुम्ही.
72 हां हां.
7-12 मानावर कर्जा. मग तर असं आहे ते, लग्न झालं मग नवरा बायको येतात घरी, सत्यनारायण होते. कोणाच्या हातानं पूजा करतो आपण?
बामणाच्या.
म्हणजे पहिले आपल्या बाईचा हात कोण धरते, आपण की महाराज?
बोला.
महाराज.
महाराज.
म्हणजे पहिले हात सफा कोण करते?
महाराज.
महाराज.
महाराज महाराज.
मग लेकरू होते एक वर्षानं, माझ्या पप्पानं गणपती आणला होतेच. मग लेकराचं नाव ठेवायला कोणाजवळ जातो आपण? कोण्या राशीवर?
हा, बामणाकडे.
बामणाकडे. लेकरू पैदा कोण केलं? आपण, मायबापानं.
माय बापानं.
मग
आपणच ब्रह्म विष्णू महेश ना.
हां हां हां.
मायबापानं पैदा केलं, पण नाव कोण ठेव, कोणाला विचारतो आपण?
बामणाला.
बामणाले. म्हणजे तो होता काय 2-3 दिवस? अरे गुलामीत जगणाऱ्या गुलामाले गुलामीची जाणीव करून द्या. पुढे मग घर बांधलं, वास्तू शांतीले कोणाला बोलवतो?
बामणाला.
वास्तू शांतीले महाराजले बोलावतो. म्हणजे वास्तू शांती करायला महाराजले बोलावतो. आणि रेती कोण गायते? आपली बुढी, आपलं पोरग. पाणी कोण देते? आजी. मग पूजा कोणाच्या हातानं करायला पाहिजे? मायबापाच्या, सासू सासऱ्याच्या. पण आपण कोणाला बोलावतो?
बामणाला.
म्हणजे डोकं कोणाचं वापरतो? असे बिन डोक्याचे लोक आपण झालो. म्हणून ते डोकं जाग्यावर आणण्यासाठी हा कार्यक्रम आहे. बाबा वंदन करतो, धन्यवाद. सर्वोदय परिवाराकडून व कोण्या गावचे?
उंडणगाव. उंडणगाव.
लालाजी गेले, जयस्वाल लाला गेले, मूर्ती बसवली.
उंडणगाव. हो. हा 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 हो.
मी आलतो ना त्या टाइम.
हा हो, ऐकलंच kirtan तुमचं.
वा वा. आजचं माझं kirtan कोणतं ऐकलं तुम्ही? किती ऐकले याच्या अगोदर?
कोणता आहे? पहिलं, दुसरं, तिसरं?
दुसरं.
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 किती वय आहे? 72 73, पण अजूनही चेहरा पहा कसा चमक आहे. अबे तरुण पोट्टे हो, तुम्ही दारूच्या पायी खराब झाले, तुमचे चेहरे मुरदाळ झाले. दिवसभर पोट्टीचे चेहरे मोबाईलवर पाहत राहते. कुठं आहेस, काय करत, त्याशिवाय गमत नाही. पाय म्हातारे माणसं आहे पण अजूनही ओके आहे. काहून तर दारू नाही, बिडी नाही, सपन नाही, फोटो नाही, काही नाही, लायना मोबाईल आहे तुमच्याजवळ. धन्यवाद बाबा.
टाळ्या.
मन तृप्त झाले आहे तुझ्या बाबा, पाया नका लागू.
आहे तुझ्या दर्शनी. आता नाही देवा काही, आता नाही देवा काही अन्य मागणे.
काय असे निर्व्यसनी लाग. तुमच्यामध्ये कोणी पीत असाल तर मला दारू द्या, बिडी द्या, तंबाखू द्या, खर्रा द्या.
झाले आहे तुझ्या दर्शनी.
एखाद्यानं उभं राहा की बुद्धाच्या मूर्तीनिमित्त मी आजपासून वाईट व्यसन करणार नाही. एखाद्यानं तरी राहा, एखाद्या बाईनं उभं राहा, मी देवी अंगात आणणार नाही. त्याला बायकाच्या अंगात देव्याच येते, अशी कशी देवी येते व तुझ्या अंगात? खबरदार नाटकं करशील तर. सावित्रीबाई फुले आणणं ते नाही येत, भीमाबाई आण, एखादा बाबासाहेब आंबेडकर पैदा करून दाखवणं, एखादी जिजाबाई आण, शिवराया जन्माचा ते नाही येत. फक्त केस मोकळे सोडले की
घुमतय पळून उठानी, हिला धरलंय कोणत्या भूतानी. घुमतय पळून उठानी, हिला धरलंय कोणत्या भूतानी. देवी अंगात आली बाई, देवी अंगात आली बाई, अंगात आली बाई.
आणि देव देवी अंगात, काही काही माणसाच्या अंगात देव येते, रिकाम चोटाईच्या.
दोन चार माणसाले आवरत नाही. देवी अंगात आली बाई, दोन चार माणसाले आवरत नाही.
असा कसा देव येते बे तुझ्या अंगात? बाबासाहेब आंबेडकरांना नाही तर या गावच्या बाया ग्रामपंचायत मध्ये बसल्या असत्या का हो तुम्ही? त्या नवऱ्यानं ग्रामपंचायत मध्ये मेंबर केलं असतं का तुले? सरपंच बाई झाली असती का? जर ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शिवाजी महाराज, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर आले नसते तर तुमची आदिवासीची पोरगी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू झाली नसती. किती नारळ फोडले असते तरी. पण माझा भीमराव बाबा पैदा झाला आणि बाया ग्रामपंचायत मध्ये बसल्या, बायको सरपंच, नवरा खुर्चीच्या खाली.
बायको सभापती, नवरा उचापती. कोण अधिकार दिला व काकू? मॅडम, तुम्हाला एवढी मोठी इज्जत दिली. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा, अहिल्याबाई होळकर, शिवाजीराजे आणि माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान. कोण्या पोरीच्या अंगाले तर हात लावतोय मायनं दूध पाजलं संत. 9 महिने बाहेर निघत नाही. तुझ्या मायच्या पोटातून 9 महिने 9 दिवसांना आला. तू जर कोण्या बाईले छळला ना तर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानामध्ये एवढी कलम टाकली की 9 महिने 9 दिवसातून पोट मायच्या पोटातून बाहेर येईल. पण बाबासाहेबाच्या संविधानानं बाईले छळल्यानंतर 9 महिने तर सोडच, बाहेरच येत नाही. ते पाय ते महाराज लोक जेलमध्ये आहेत बायाच्याच प्रकरणात. म्हणून नागचे नागिन बुट्टी. म्हणून कोणीही पोरीबाईच्या नांदी, कोणीही तरुणानं या प्रेम प्रकरणात पडू नका. आजकाल जवान पोट्टे मग आत्महत्या करून मरून राहिल्या पोरी मरतात. मैंने प्यार किया. अहो कोणाची चाटळल्याशी प्रेम करतो तू? तुले प्रेमच करायचं आहे. तुम्ही पहा, काही काही जातीच्या पोरी आहेत, कोणावर प्रेम करते? त्याची पोरगी तहसीलदारावर प्रेम करते, त्याची पोरगी कलेक्टरवर प्रेम करते, त्याची पोरगी SP वर प्रेम करते, त्याची पोरगी SDO वर प्रेम करते. आणि आपली पोरगी तू मेरी जान है, त्याची खायची सोय नाही. तू मेरी जान है. 10 रुपयाचे भजे घेते, एक तिच्या तोंडात टाकते, एक मा तोंडात टाकते. 10 रुपयाचा 5 रुपयाचा चहा, 10 रुपयाचा रसाचा ग्लास, अर्धा तू पे, अर्धा उष्टा मी पेतो. झालं प्रेम. गेले पळून, पैसे सरले, आले गावात. एका पोरीनं आत्महत्या केली एक लेकरू झाल्यावर. म्हणून तरुणांना सांगतो, पहिले खाया पियाचं पैसे पैसे जमवा, घर दार शिक्षण करा, मग तुले पाहिजे ते करणं बे. तू नोकरीवर लागला की तुझ्या मागच येते, मै मै के चली. असं करा तुम्ही. कामना धाम मोटरसायकल फायनान्सची घेता आणि कॉलेज सुटलं की बास पायात बसता तिची. तुझ्या बड्डेवर गाडी घेतली, चौथ्या महिन्यात तुझ्या बापाची गाडी ओढून नेली, हप्ते भरले नाही.
म्हणून वागण्यात बदल पाळा. सिकंदर भाऊन पाहणं कसं बजेट बसवलं, 5-10 लोकांले कामही दिलं. हिंदू की शादी रही तो भी मुसलमान का मंडप है, सिर्फ गाना बदलाना पड़ता. श्री राम
जानकी
रामनवमी को लाउडस्पीकर तुम्हारा, हनुमान जयंती को तुम्हारा.
बैठे हैं सीने में श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
म्हणून माझ्या भावांनो
देख लो मेरे दिल के नगीने, देख लो.
उद्योगी बना. हे मुलीले सांगतो, माझ्या बहिणीले, तुम्ही सावित्रीच्या लेकिया, तुम्ही भीमाईच्या अहिल्याबाई होळकराच्या लेकिया. पाहिलं ना, अहिल्याबाईनं हातात तलवार घेतली. आता तलवारचा काळ नाही बाळा, आता पेनाचा काळ आहे. हातात पेन घे, खिशाला तुझ्या जो पेन.
आई माझ्या भीमाची दे खिशाला तुझ्या झोपे. आई माझ्या भीमाची दे खिशाला तुझ्या झोपे. आई माझ्या भीमाची दे खिशाला तुझ्या झोपे.
म्हणून बदल पाडा.
आई माझ्या भीमाची दे डोक्यावर पाठी तुझ्या सेनाची होती.
अरे मांगा महाराज चांबाल आले, तुकारामाचे अभंग पाण्यात बुडवले. तुकारामाले काय त्रास दिला नाही का या जातीयवाद्यानं? किती त्रास दिला, अभंग पाण्यात बुडवले मंबाजीनं, पण कुणब्याले तेल्यानं वाचवलं. Teli plus Kunbi is equal to OBC. संत जगनाळे बाबानं पुन्हा अभंग लिहिले. एवढा मोठा त्रास दिला. म्हणून माझ्या मायबापू, माझी तुम्हाला प्रार्थना आहे, आम्हाला तुकोबाचे अभंगाचं पुस्तक आहे माझ्याजवळ, 250 रुपयाचे 8 पुस्तक आहेत. पुस्तकं बुद्धाईनं वाचले जास्त. बुद्ध कोणाले बुद्धाईला ऐकू नका जाऊ, हे म्हणतीन आपली कला शिकले, हे सरोदे ते पाहिलं ना, बँकेचे जनरल मॅनेजर आहे, केवढं मोठं पद आहे ते, रिझर्व्ह बँकेचे जनरल मॅनेजर रिटायर्ड झाले. म्हणूनच ते एवढी भगवान बुद्धाची मूर्ती देऊ शकले, नाही तर एकरी 2 क्विंटलात देऊ शकते का मूर्ती मानू? मागच्या वर्षी कापसाले 13,000, या वर्षी काय भाव? 6,500. कुकून खाव, पोरीचं लग्न कसं करावं? मालाले भाव कायचा भेटला पाहिजे, बोंबलत मर, जास्त झालं तर गळ फास घे.
भेटलाच पाहिजे.
कुर्बानी कुर्बानी.
कुर्बानी अल्लाह को प्यारी है, कुर्बानी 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 कुर्बानी.
ऐसा है सिकंदर भाई, तुम्हारे पैसे तुम बोलते, गिराइक नहीं बोलता. मैं इतने दूंगा, वैसा नहीं तुम निकालते, ये पट्टिया कितने हैं, ये लाइट कितने हैं, वो माइक कितने हैं, फिर हिसाब लगाते. हम शेतकऱ्याचा हिसाब लागते का? सोयाबीन 4.5, जय जवान जय किसान.
जय किसान.
आणि काय काय पिकअप घेईन शेतकरी? कौलं नाही बदलत, डाळ्या नाही करत. काही काही शेतकरी एक महिन्यापासून बिना दाढीचे आहेत आणि एक वेळा ब्लेड लागलं तर त्याले बेदम करते. त्या ब्लेडले इकून मार, बाळापूरले घाल, नखेगावले घाल, उरलं नखेगाव मारून टाकते, बगलपूरले मारते. केवढा वनवास आहे रे बाबा. त्या चष्म्यावाले पोराला पाठवा बरं, त्याले रजिस्टर देतो एक दे रे.
हो.
ही बेटा किती लहान लेकरू मस्त गोड दिसून राहिला, ड्रेस वगैरे तर मस्त घेतला त्यानं. त्याला विचारा लागल, बाबू कोण्या कंपनीचं बियाणं आहे?
ये समोर ये. तो माईक घे. हा माईक घे हातात तुझ्या.
माईक घे.
तुझं नाव सांग.
तुझं नाव काय?
हा.
नाव सांग तुझं.
तुझं नाव?
शौर्य.
शौर्य.
हा.
तू तर लयच गैल दिसून राहिला. हा, माईक तोंडाजवळ लाव. तुझ्या मम्मीचं नाव सांग.
मनीषा.
मनीषा. आणि तुझ्या पप्पाचं नाव सांग.
राहुल.
Rahul. Manisha plus Rahul is equal to Shaurya. तुझा कंपनीचं आडनाव?
हा.
आडनाव, सरनेम?
सरोदे.
आपलंच बियाणं दिसून राहिलं. सरोदे पार्टी. लय वजन आहे बे तुमचं, मस्त गोल आहे. मगापासून एवढा शांततेत बसून आहे म्हणून.
चष्मा लागला ते.
कधी लागला चष्मा?
किती वर्ष झाले चष्मा लागला?
त्याले
मोबाईल नसेल तो.
बर.
नाही, मोबाईलचा परिणाम नाही, तो ओरिजिनलच आहे त्या, म्हणजे अनुवंशिक दिसते मला तो.
हा.
चष्मा कधी लागला मालूम आहे की नाही? नाही. मोबाईल पाहत असतं काय?
बोल बोल.
नाही.
नाही ना? फार कमी पाहत जाय तू, कारण लय जाळ्या काचाचा लागेल ना, काय करतो मग. पण त्याले अनुवंशिक आहे.
म्हणून
नाही हो काका, चष्मा आता लागला की अनुवंशिक आहे? हा, माय अंदाज होता, कारण एवढा जाळा काच मोबाईलवाल्याला नाही लागत.
हा.
हे जे मोबाईलवाल्या पोट्ट्याले शहरात चष्मे लागले ना, आता यायले लागतील, हेही सोडत नाहीत मायबापाचे चष्मे. नाही चष्मा लागेन तुम्हाला, नाही अंधे होसान तर माझं नाव बदलो. तुम्ही लय मोबाईल पाहता. घ्या
घे घे शौर्य, टाळ्या.
शौर्य, टाळा.
किती लेकरं चांगले आहेत भाऊ, देवासारखे लेकरं आहेत. बरं जसं मी म्हणतोय, काही काही लेकरं इले तर समाधी लागली माईच्या मांडीवर, झोपून गेल्या. काही काही पोरी किती चांगले मायच्या मांडीवर बसून आहे पण झोपून नाही राहिले. हे काही काही झोपले. हे लेकरं किती चांगले आहेत भाऊ. बरं जसं म्हणावं तसं ऐकतात हे लेकरं. ये रे बरं तू ये मा नाही जाऊ दे, ते गलती न व्हायला ते मी मगापासून बोलवून राहिलो, येतच नाही. त्याला बोलावलं, तो आलाईन गणित बसवलं चाललंही गेला. बरं त्या पोरीला बोलावलं, ते देव बाई तू ये. हे बाई नाही, हे ह्याच्या समोर, हे 56 इंचाच्या समोर बसून आहे, तू ये ना रे. आणि जाऊ दे ते दुरून लग बाई त्या पोर येईल पाठव पोरीला, ये ये मा.
ये लवकर. हा ये.